नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. शिवराज्याभिषेकला तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं रायगडावर आज होणाऱ्या दिमाखदार सोहळ्यासाठी गडावर बावीस मंडप, एकशे नऊ सीसीटीव्ही कॅमेरे, पंधरा वैद्यकीय मदत केंद्रे आदी सुविधा सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो शिवभक्त किल्ले रायगडावर आले आहेत. या अनुषंगानं जिल्हा प्रशासनानं विविध समित्या स्थापन केल्या आहेत. राज्याची राजधानी आणि उपराजधानीला जोडणारा मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग भ्रष्टाचाराचं कुरण ठरलाय. पंचावन्न हजार कोटी रुपयांचा हा महामार्ग सत्तर हजार कोटी रुपयांवर गेलाय. प्रकल्पाचा खर्च पंधरा हजार कोटी रुपयांनी फुगवला असून यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी गुरुवारी केलाय. तसेच सरकारमध्ये नैतिकता शिल्लक असेल तर समृद्धी महामार्ग प्रकल्पावर श्वेतपत्रिका काढावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. बंगळुरू चेंगराचेंगरी संबंधी कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सिद्धारमैया यांनी मोठा निर्णय घेतला. बंगळुरू शहराच्या पोलीस आयुक्तांना त्यांनी निलंबित केलंय. तसेच अतिरिक्त पोलीस आयुक्त एसीपी, डीसीपी यांच्यासह स्थानिक पोलीस स्थानकाच्या पोलीस निरीक्षकालाही निलंबित करण्यात आले. त्यासोबत आरसीबी संघ आणि इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ऑलिम्पिक वीर मल्ल खाशाबा जाधव यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मूळ गावी गोळेश्वर येथे शासनातर्फे उभारल्या जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कुस्ती क्रीडा संकुल आराखड्याचं सादरीकरण राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्यासमोर करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर अतुल भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. होय, हे हिंदू राष्ट्रच आहे. हिंदुत्ववादी विचारच देशाला तारू शकतात. हिंदुत्ववादी विचारच देशाचं मूळ आहे. हा हिंदुत्ववाद प्रत्येकाला स्वीकारावाच लागेल, असे विधान भाजपचे वादग्रस्त नेते मत्स्य व्यवसाय विकास मंत्री नितेश राणे यांनी केले. गुरुवारी सोलापुरात राणे आले असता त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधलाय. त्यावेळी त्यांनी हिंदुत्ववादावर कडवट मते मांडली आहेत. पाटण तालुक्यात अनधिकृत गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांना पाटणचे तहसीलदार अनंत गुरव यांनी दणका दिला. या प्रकरणी वीस जणांना तब्बल वीस लाख अठ्ठावन्न हजार वीस रुपयांचा दंड आकारण्यात आल्यानं अनधिकृत गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांचे धाबे दणाणलेत. प्रांताधिकारी सोपान टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. पुणे महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी पुणे शहर पोलिसांकडून विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. यासाठी विशेष पोलीस पथक पीएमपी बस सेवामध्ये तैनात करण्यात आलंय. या पथकात चार पोलीस अधिकारी आणि बावीस कर्मचारी यांचा समावेश आहे. आज रायगडावर मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांचं कुटुंब दाखल झालंय. संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख आणि बंधू धनंजय देशमुख रायगडावर दाखल झाले आहेत. महाराष्ट्रात माझ्या वडिलांप्रमाणे अनेकांची हत्या झालेली आहे, आम्हाला न्यायाची अपेक्षा असल्याचं मत वैभवी देशमुख यांनी व्यक्त केलंय.
लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारची दमछाक होताना दिसते. या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी पुन्हा एकदा वळवण्यात आल्याची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागातील अनुसूचित जाती घटकांसाठीचा चारशे दहा पूर्णांक तीस कोटींचा निधी वळवण्यात आलाय. त्यामुळे यावरून पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आशियाई रोईंग इंडोअर चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय लष्करातील नाईक अमित कुमार यांनी देशाची मान उंचवणारी कामगिरी केली आहे. त्यांनी या स्पर्धेत दोन पदकांची कमाई केली आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचे प्रतिनिधित्व करताना नाईक अमित यांनी सिंगल स्कल दोन हजार मीटर स्पर्धेत रौप्य पदक आणि सिंगल स्कल पाचशे मीटर स्पर्धेत कांस्य पदक पटकावलंय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.